कुंभार पिंपळगाव येथील सर्वधर्मीय सर्व समाजातील बांधवांनी अंतरावली सराटी येथे उपोषणाकरिता येणाऱ्या मराठा आरक्षण आंदोलकांकरिता पिठलं, भाकरी, लोणचं, भाज्या, लाडू अशा प्रकारे ज्या कुटुंबाला जसे जमेल त्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाकरिता खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न केला आहे.
हे बघा मास्तर,
लाडू आहेत, लाडू लाडू दिलेत ते कुंभार पिंपळगावचे ते.
लाडू लाडू कुंभार पिंपळगावचे लाडू
सकाळी सकाळी लवकर लवकर गोळा करून हा लाडू. हा उदय सरला द्या, उदय सर लाडू घ्या.
लाडू द्या ना.
फुटला ना देवा आता.
हा कुंभार पिंपळगावी लाडू. हे बघा सर, पिठलं दिले याच्यावर.
सकाळी ताजे करून
ताजे सकाळ घरचं गुरक्या वगैरे सगळे.
आपल्या ते घुरके ते दाखवा का
ते हे कोण होते?
आता जेवण करायचं सगळ्यांना ना?
सगळ्याला.
हे बघा.
समर्थन देण्यासाठी येणारे सर्व मराठा बांधवांसाठी हे जेवणाची सोय म्हणून केलेली आहे. प्रत्येकाच्या घरून 10-20 10-20 पोळ्या, चटणी, ज्या काही भाज्या असेल ते भाज्याचं सर्व संकलन करून इथं घेऊन आलेलो आहे.
हा काहीच नाही.
तयारी किंवा काय नाही, रात्री काहीच नाही.
उदय सर रात्री सांगितलं की आपल्याला इथं, काल आम्ही दिवसभर इथं होतो.
रात्री निरोप मिळाला.
काल दिवसभर असल्यामुळे, काल थोडे भाकरी कमी असल्यामुळे आम्ही स्वतः उपाशी राहिलो. तर रात्री आम्ही सगळे गावात गेलो, बैठक घेतली आणि सगळ्या गावात फिरलो. उद्या सकाळी प्रत्येक घरून 5-5, ज्याला किमान 5, जास्तीत जास्त किती देऊ शकतात. तर यामध्ये एक आमच्या ओबीसी बांधवाने चिवडा दिलेला आहे. हे आमच्या जैन बांधव, ओबीसी बांधव मल्लीनाथ बुरशे यांच्याकडून सकाळी ते म्हणले आम्ही देऊ शकतो.
हे ओबीसी जैन बांधवाने
म्हणलं आमचं काही नाही, कोणताही समाज काहीही देऊ शकतो. बऱ्याच ओबीसी बांधवांनी यात पोळ्या पण दिलेल्या आहेत, असं काही नाही.
त्यांनी हे चिवड्याचं पाकिट
आपण ओबीसी हे गुन्ह्या गोविंदांना आणतो, त्यामुळे कुंभार गावामध्ये तरी आमच्या ओबीसी मराठा असला कसल्याही प्रकारचा वाद नाही, कारण बऱ्याच बांधवांनी आम्हाला या ठिकाणी भोजन व्यवस्था पण दिलेली आहे. हे बघा, हे ओबीसी बांधवांनी दिलेला एक चिवडा.
कारण पिंपळगावमध्ये काल स्वतः आपण या ठिकाणी पाहिलं, आपल्या मराठा बांधवाचे थोडे जेवणामुळे थोडे हे झाल्यामुळे सर
हा थोड्याच. काल आम्ही या ठिकाणी दिवसभर होतो, पण आपल्या बांधवाला काल एवढ्या भाकरी काही पुरल्या नव्हत्या इथं, म्हणून आम्ही लवकर निर्णय घेतला की गावाच्या वतीनं अजून जास्तीत जास्त भाकरी इथं आणून.
रात्रीच आणायचं होतं, पण रात्री नियोजन लागलं नाही, त्याच्यामुळे रात्री घरोघरी जाऊन सांगितलं.
हा, आणि पिंपळगाव सर्कल मध्ये एकूण 20 गाव आहेत, तर प्रत्येक गावाचा असा निरोप आहे की आम्हाला सांगा आमचा वार कधी, आमचा वार कधी. त्यामुळे इथं भाकरी कमी पडणार नाही, कसलीच गोष्टीची कमी पडणार नाही. किती बांधव होत्या Maharashtra तून मराठा बांधव, कोणी उपाशी राहणार नाही.